आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. केदू देसले यांची मानवाधिकार परिषदचे पश्चिम भारत कार्यकारी अध्यक्ष म्हणून फेरनिवड. दिनांक 11 जानेवारी 2023 रोजी मुंबई येथे हॉटेल गौरव संकल्प, मीरा रोड, मानवाधिकार परिषदेच्या 11व्या वर्धापन दिनानिमित्ताने झालेल्या कार्यक्रमात ठाम मतचे संपादक माननीय केदुभाऊ देसले यांची पश्चिम भारत कार्यकारी अध्यक्ष म्हणून फेरनिवड झाली व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्लोबल पीस 2024चा अवॉर्ड प्रदान करण्यात आलाय. सदर कार्यक्रमात राष्ट्रीय अध्यक्ष माननीय हाजी शेख सर, राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष माननीय राजेंद्र सिंह वालिया सर, मोटिवेशन स्पीकर, दोनदा जागतिक रेकॉर्ड करणारे माननीय अंकित खंडेलवाल, फिल्म मिमिक्री कलाकार माननीय राजन नाईक व संपूर्ण भारतीय मानव अधिकाराचे पदाधिकारी व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी केदुराज देसले, मुंबई. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.